आगामी विधानसभेला आमदार संग्राम जगतापांचा पत्ता महायुती कट करणार का? भाजप नगर शहरातून सुजय विखे पाटील यांना उभं करणार का? आगामी विधानसभेला सुजय विखे पाटील व्हर्सेस आमदार संग्राम जगताप अशी लढत होणार? पाहूयात सविस्तर. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सध्या सर्वच पक्ष तयारीला लागलेत. अगदी निवडणुकीच्या तोंडावर महायुती किंवा आघाडी राहील की नाही हे सध्या तरी सांगता येणं अवघड झालंय. महायुतीचा विचार केला तर त्यात Ahmednagar जिल्ह्यातील एकंदरीत इच्छुकांची संख्या जर पाहिली तर महायुती कितपत राहील याच्याबाबत नागरिकांना शंका आहे. दरम्यान आता मागील काही दिवसांपासून नगर शहरामधील महायुतीमधील जर वातावरण आपण पाहिलं तर ते अलबेल आहे असं दिसत नाही. त्याचं कारण असं की नगर शहरात भाजपनं आपलाच उमेदवार असावा असं अनेकदा म्हटलंय. त्यासाठी भाजपच्या ज्येष्ठ नेत्या पंकजा मुंडे यांना उभं करावं असं म्हटलं जात होतं, परंतु त्यांना विधान परिषदेवर घेतलं आणि हा विषय संपला. आता भाजप पदाधिकाऱ्यानं शहरातून माजी खासदार सुजय विखे यांना आमदारकीसाठी उभं करावं अशी मागणी केली. कोणी केली ही मागणी? आमदार संग्राम जगतापांचा पत्ता कट करून सुजय विखे पाटील यांना उमेदवारी मिळू शकते का? की जगताप विखे अशी फाईट होईल? याचाच आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar live twenty four. निष्ठावंतांच्या मागणीला पक्षातूनच बळ मिळेनासं झालंय. आता शिरस्थ नेतृत्वानं सखोल अभ्यास करण्याची गरज आहे. युतीच्या भानगडीनं संख्याबळाचा आकडा तेवीस वरून नऊ वर आलाय. याचाच अर्थ निवडून आलेल्या उमेदवारापेक्षा पराभूत दुप्पट झालेत आणि हेच युतीचं फलित. मागील विधानसभेत एकशे तेवीस वरून एकशे पाच वर आपली ही संख्या आली. ही घसरण कशामुळे झाली? घडामोडी, पाडापाडी, तडजोडी हा युतीचा मूलभूत पाया. त्यात आपण अडकलो तर नाही ना, याचा विचार झाला पाहिजे. वस्तुतः घटक पक्षाशी अनावश्यक तोडी करण्याची गरज नव्हती. त्या तडजोडीतून पडझडच जास्त झाली. अनावश्यक व धोकादायक घटक पक्ष दूर केले पाहिजेत. निवडणूक निकालानंतर आता त्यावर चर्चित चर्वण करणं योग्य नाही. तेव्हा घटक पक्षातून सावध होऊन आपण स्वबळाचा संसार थाटणं अधिक शहाणपणाचं ठरेल, अन्यथा विधानसभेला इतिहासाची पुनरावृत्ती होईल, असा इशारा भाजप शहर जिल्हा उपाध्यक्ष अनिल गट्टानी यांनी दिला आहे. आणि हे वरील वक्तव्य अनिल गट्टानी यांचेच आहे. पुढे जाऊन अनिल गट्टानी असं म्हणतायत, Ahmednagar शहराचा विचार केला असता विधानसभेसाठी अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. स्वातंत्र्योत्तर कालापासून आजपर्यंत शहराला भाजपला आपला आमदार उभा करता आला नाही, भाजपला आपला आमदार मिळाला नाही, हे दुर्दैव आहे.
भयमुक्त नगर या गोंडस घोषणेखाली मागील पंचवीस ते तीस वर्ष दुसऱ्याचीच पालखी उचलली जाते. त्यामुळे शहर उमेदवारीसाठी पक्षातीलच पदाधिकारी बाहेरचा उमेदवार आता सुचू लागलेत. स्वपक्षात सक्षम उमेदवार करण्यास पक्षाला अपेक्षित असं यश आलेलं नाही. सत्तेपेक्षा संख्याबळावर लक्ष देणं अधिक महत्वाचं आहे. आता निदान शहरातील भय, दहशतवाद यांचे उच्चाटन करायचे असेल तर आपल्या पक्षाचाच उमेदवार निवडून आला पाहिजे, तोही धरसोड करणारा नसावा असं गट्टानी यांनी म्हटलंय. पुढे ते म्हणतायत की सध्या लोकसभेत पराभूत झालेल्या व्यक्तींना विधानसभेवर संधी दिली जाते, तशी संधी नगर लोकसभा उमेदवारास डॉक्टर सुजय विखे पाटील यांना दिली पाहिजे. शहरातून त्यांना मोठे लीड मिळाले. नगर विकासासाठी हा प्रयोग युतीची सर्व बंधनं तोडून करून पाहण्यास काहीच हरकत नाही असं त्यांनी म्हटलंय. शेवटी युती महत्वाची नसते तर संख्याबळ महत्वाचं असतं, मुख्यमंत्री पद महत्वाचं असतं असं त्यांनी म्हटलंय. काही हटवादी युती समर्थकांच्या नादी लागण्यास जर आपण आपला वेळ घातला तर हाती दुप्पट येण्याची शक्यता आहे असं भाकीतही अनिल गट्टानी यांनी केलंय. आता अनिल गट्टानी यांनी जी काही विखे यांची मागणी केली आहे त्याच्यावरनं काही मुद्दे समोर येत आहेत. पहिला मुद्दा म्हणजे महायुती असल्यानं जगतापांना हटून विखेंना संधी मिळेल का? भाजप राष्ट्रवादी हे युतीत असल्यानं आमदार संग्राम जगतापांना येथे संधी मिळेल, पण भाजपने आक्री आक्रमक भूमिका घेतलीस तर मात्र जगताप यांचा पत्ता कट करत सुजय विखे पाटील यांना संधी मिळेल अशी चर्चा आता गट्टानी यांच्या वक्तव्यानंतर नागरिक करू लागलेत. दुसरा मुद्दा, जगताप विखे यांचा सामना. जर अजित पवार गट ऐनवेळी वेगळाच लढला तर आमदार संग्राम जगताप व सुजय विखे पाटील यांचा सामना होईल. परंतु आता भाजपचे वरिष्ठ नगरमधील पदाधिकाऱ्याचं किती ऐकतील यावरही पुढचे गणित अवलंबून असतील असंही म्हटलं जात आहे. आता आजचा एक नवीन मुद्दा या गट्टानी यांच्या मागणीनंतर पुढे आला, तो म्हणजे विखे शहा यांची भेट. ती कशासाठी? महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी दिल्ली येथील निवासस्थानी जात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. ही सदिच्छा भेट होती. यावेळी त्यांच्यामध्ये दूध दराबाबत चर्चा झाल्याची माहिती समोर आली. परंतु आता ही भेट नगर शहर विधानसभेच्या अनुषंगाने होती का अशी चर्चा नागरिक करू लागलेत. मित्रांनो, गट्टानी यांनी जी मागणी केली आहे त्या मागणीमध्ये त्यांनी नगर लोकसभेचा उमेदवार असं म्हटलं होतं की जे सुजय विखे पाटीलच होते. जर गट्टानी यांच्या म्हणण्यानुसार सुजय विखे पाटील यांना भाजपने उमेदवारी दिली तर आमदार संग्राम जगताप यांचा पत्ता कट होऊ शकतो का? जर अजित पवार गट वेगळा लढला आणि सुजय विखे पाटील व संग्राम जगताप असा सामना झाला तर कोण विजयी होऊ शकतं? तुम्हाला काय वाटतं नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.